जय माता दी शेतकरी मित्रांनो आणि भगिनींनो. बघा, एक अरबी समुद्रामध्ये सिस्टम बनलं गेलं आहे. हे थोडंसं आता समोर समोर चाललेलं आहे आणि या भारताच्या दक्षिण भागाकडे काय काय भागात पाऊस पडत आहे आणि पुन्हा एक नव्याने बंगाल सागरामध्ये एक सिस्टम बनवलं जाणार आहे 22 नोव्हेंबर रोजी. आणि 18 तारखेलाच आपल्या विदर्भामध्ये हलके फुलके ढगं दिसले गेले आहे, हलकीशी ढगांची खाली दिसले गेली आहे. आणि 19 तारखेपासून 19, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27 तारखेच्या दरम्यान आपल्या विदर्भामध्ये काहीसे ढगं दिसणार आहे. आणि या भागामध्ये काय काय भागात पाऊस पडणार आहे 21पासून ते 25 दरम्यान काय भागात तुरळक ठिकाणी. आणि जे उत्तरेकडून जे थंडीगार हवा येत होती आपल्या विदर्भामध्ये दिवसभर रात्रभर, हे या हवेला थोडासा विराम लागणार आहे. थंडी पडणार आहे, पण हे जे थंडीगार हवा येणारी असे वारे असे टर्न मारणार आहे. थंडी पडणार आहे विदर्भामध्ये, पण थंडीमध्ये जी येणारी हवा ती हवा थांबणार आहे, फक्त थंडी पडणार आहे आणि थंडीचं प्रमाण सुद्धा थोडंसं कमी होणार आहे. मित्रांनो, 22, 23, 24 याच भागामध्ये काय काय भागात पावसाची ॲक्टिव्हिटी होणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस अधिक नसणार आहे मित्रांनो. आणि बघा, 22 तारखेला या भागामध्ये सिस्टम बनणार आहे. 23ला इथं येणार आहे, 24ला इथं, 25ला इथं, 26ला इथं, 27ला इथं, जसं जसं असा त्याचा ट्रॅक राहणार आहे. एक तर हे सिस्टम असं इकडे निघून जाणार आहे, जर इकडे जर नाही निघून गेलं तर हे असं येऊन थोडासा टर्न मारून असं नाही असं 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 जाणार आहे विदर्भामधून, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम असं जाणार आहे. पुन्हा हे अरबी समुद्रात जाणार आहे इकडून, अशी परिस्थिती जाणार आहे. अशी म्हणून शेतकरी मित्रांनी विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी कमीत कमी 27-28 तारखेच्या आसपास आपल्या शेतातला कापूस वेचाच करून माल घरी आणण्याचा प्रयत्न करावा. पाऊस हा सर्तिक नाही आहे, पण काय काय भात पडणार आहे भागवत म्हणजे 29 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरच्या दरम्यान. व्हिडिओ चला शेतकरी मित्रांनो, पावसाची शक्यता भाग बदल पाऊस हलकाचा किंवा हलका ते मध्यम पाऊस पडणार आहे. भाग बदलत आपल्याला ढगा दिसणार आहे. कमीत कमी 19 तारखेपासून ते 5 डिसेंबरपर्यंत ढगं राहणार आहे आपल्या विदर्भामध्ये. आता आपलं आसपासूनच 19 तारखेपर्यंत ढगांची शृंखला काय काय भाग दिसणार आहे आपल्याला. थोडं थोडं अंधुकपणा वाटणार आहे वातावरणामध्ये. व्हिडिओ बघत चला शेतकरी मित्रांनो. बघा तर आपल्याला मी थोडंसं धुंदला पण दिसतंय आपल्याला आकाशगंगेवर. 19 तारखेची ही लाईव्ह टेलिकास्ट आहे. आपल्याला काहीसे ढगं दिसणार आहे. व्हिडिओ बघत चला शेतकरी मित्रांनो.